केम सबस्टेशन करमाळा तालुका इथला तो विषय आहे. त्याच्या अंडरखाली, एकाच सबस्टेशनच्या अंडरखाली 73 औद्योगिक ग्राहक आहेत आणि त्याची 33 केव्हीची स्वतंत्र लाईन बे आणि ॲडिशनल ट्रान्सफॉर्मरची मागणी 2021 साली मुख्य अभियंता बारामती यांच्याकडे केली आहे आणि त्याचा पाठपुरावा सतत केला आहे. अगदी इस्टिमेटपासून ते तिथपर्यंत सगळा पाठपुरावा तिथं गेलं, पण प्रत्यक्षात तिथं गेल्यानंतर बराच प्रयत्न करावा लागला. 2 वेळा आम्ही भेटून आलो, साहेबांना सांगितलं, पण आमची अपेक्षा होती स्वतंत्र बे 8 किलोमीटरची लाईन आणि ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर RDC योजनेखाली मंजुरी देतील, पण तसं घडलं नाही. त्यांनी फक्त 8 किलोमीटरची लाईनच एवढी दिली आणि तेवढंच काम केलं. बाकीचा ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर आणि बे केमचा पेंडिंग ठेवला. पारेषण कंपनीचं पत्र होतं की केमसाठी आम्ही स्वतंत्र जागा देऊ, असं पत्र देऊनसुद्धा ह्यांनी दुर्लक्ष केलं, त्यांनी देऊनसुद्धा. आणि त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी जिथं जिथं जागा नाही, सबस्टेशन अवेलेबल नाही, त्यांची मात्र बेची मागणी मंजूर झाली किंवा प्रस्तावित असतील, त्याचेसुद्धा पत्र आमच्याकडे आहेत, दिलेले आहेत. म्हणजे केमवरून हे मूळपासून वरूनच अन्याय होत गेला. आता 8 किलोमीटरची लाईन 2023 साली कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आहे काम, निवेदनात जाहीर झाला, ते कॉन्ट्रॅक्टने घेतलं. 2023पर्यंत आत्तापर्यंत काहीही काम नाही. 2 वर्षामध्ये काम का झालं नाही याची विचारणा आम्ही अधिकाऱ्यांनी केले असल्यास त्यांनी एवढं नेहमी सतत भेटून विचारणा करतोय, काही व्यवस्थित उत्तर दिलं नाही, टाळाटाळीचे उत्तर दिलं नाही. एकदा बोलताना सांगितलं की डिसेंबर महिन्यामध्ये जरी काम झालं नाही तर हे काम दुसरीकडे डायव्हर्ट आम्ही करू. मग त्याला जबाबदार कोण? डायव्हर्ट काम झाल्यानंतर ते. त्यामुळे आता ही उपोषणाची आमच्यावर वेळ आली आणि एवढं मोठं कलेक्शन असताना एकाच फीडरवरती 73 औद्योगिक ग्राहक, कलेक्शन चांगलं असताना सुद्धा केमवर अन्याय का, हे आम्ही तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहे.
आता प्रशासकीय अधिकारी आलेले आहेत वीज वितरणचे, त्यांच्याकडून काय काय?
त्यांच्या बोलण्यातून असं दिसतं की ते कॉन्ट्रॅक्टरची पाठराखण करतात, कारण 2 वर्षामध्ये तर त्यांनी पाठराखण केली, आता काय करणार आहेत? पाठराखणच करतात ते.
आता ज्या पद्धतीने गावकऱ्यांच्या वतीने तुम्ही किंवा तुमचे सहकारी असतील, गावकरी असतील, त्यांनी प्रश्न विचारले आणि त्यांना माहिती विचारली असता त्यांनी योग्य ती माहिती तुम्हाला दिली का?
नाही दिली. त्यांची आमची अपेक्षा होती की बेसंदर्भात त्यांनी वरपत्र लिहायला पाहिजे होतं, सुप्रिटेंडंट इंजिनियरला म्हणा किंवा मुख्य अभियंता यांना पत्र लिहायला पाहिजे होते की त्यांची मागणी इथं येऊन ते सतत मागणी करतात, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्यावं. पण 2 वर्षामध्ये त्यांनी काहीही केलेलं नाही काम, ते पत्रव्यवहार केलाच नाही. आता ते म्हणतात आम्ही केला पत्रव्यवहार, त्यांनी ज्या टायमाला आम्हाला देतील ते पत्र त्या टायमालाच आम्ही ते ग्राह्य धरू, पण बहुतेक तर त्यांनी तसं पत्र आम्हाला दिलेलं नाही अजूनपर्यंत तरी.
वीज कडून आज उपोषणा संदर्भात किंवा तुमच्या अपेक्षा किंवा तुमची मागणी काय, प्रमुख मागणी काय की ज्या मागणीनंतर तुमचं
आता आता सध्या तूर्त तरी त्यांनी 8 किलोमीटरच्या मागणी दिली, त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. ते काम 8 दिवसात पूर्ण व्हावं ही आमची अपेक्षा आहे आणि ते काम होण्यासारखं पण आहे.